उत्तर सोलापूरच्या तहसीलदारपदी साताऱ्याचे तहसीलदार नीलेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
उत्तर सोलापूरच्या तहसीलदार उज्ज्वला सोरटे यांची केवळ 26 दिवसात पुन्हा बदली करण्यात आली. राज्याच्या महसूल विभागानं 5 तहसीलदारांच्या बदलीचे आदेश काढले होते. त्यामध्ये उत्तरच्या तहसीलदार उज्ज्वला सोरटे यांचं नाव असून त्यांना पुणे नागरी समूह तहसीलदारपदी नियुक्ती देण्यात आली आहे. त्यांच्या जागेवर साताऱ्याचे तहसीलदार नीलेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उज्ज्वला सोरटे यांची 16 फेब्रुवारी रोजी नियुक्ती झाली होती. तहसीलदार सैफन नदाफ यांच्या बदलीनंतर उत्तर सोलापूरचं तहसीलदारपद रिक्त होतं. त्या ठिकाणी महिन्यापूर्वीच उज्ज्वला सोरटे यांची बदली करण्यात आली होती. यापूर्वी त्या मुख्यालयात तहसीलदार सर्वसाधारण पदावर होत्या. मात्र त्या ठिकाणी आता साताऱ्यातील संजय गांधी निराधार योजनेचे तहसीलदार नीलेश पाटील यांची बदली करण्यात आली आहे.